ayush komkar याचा golibar करून खून करण्यात आला. या खटल्यातील आरोपी आणि बंडू आंदेकरचा मुलगा कृष्णा उर्फ कृष्णराज आंदेकर स्वतःच्या भाच्याच्या खुनानंतर फरार झाला होता. काही दिवसांपूर्वी बंडू आंदेकर यांनी कृष्णाचा शोध दे, नाहीतर त्याचा एन्काउंटर होईल असा दावा केला होता. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी कृष्णा आंदेकर स्वतःहून समर्थ पोलीस ठाण्यात हजर झाला. नानापेठ परिसरातील ayush komkar खून प्रकरणात महत्त्वाचा दुवा मानल्या जाणाऱ्या कृष्णा आंदेकरनेच मारेकऱ्यांना पिस्तूल पुरवल्याचं पोलीस तपासात समोर आले आणि अशी कबुली इतर आरोपी अमन पठाण व सुजल मेरगू यांनी दिली आहे. पण हे शस्त्र त्याला नेमकं कुठून मिळालं? फरारी असताना तो कुणाच्या संपर्कात होता आणि या काळात गुन्ह्याचे पुरावे नष्ट केले का, याचा तपास करणं आवश्यक असल्याचं मत Pune पोलिसांनी मंगळवारी न्यायालयात मांडले. तपासात अधिकाऱ्यांनी कृष्णा हा मारेकरी आणि कट रचणारे आरोपी यांच्यातील मुख्य लिंक असल्याचा दावा केला जातोय. सहाय्यक आयुक्त शंकर खटके व विशेष सरकारी वकील विलास पठारे यांनी न्यायालयात सांगितले की हा खून मालमत्ता आणि पैशांच्या वादातून झालाय.